ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
संजय कदम साहेब यांना वाढदिवसाच्या प्रथम लाख लाख शुभेच्छा. आयुष्यमान भव. सामाजिक, धार्मिक, वैद्यकीय क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात त्यांचा खूप जवळून त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि ती व्य व्यक्ती संपूर्ण समाजासाठी धावत येते. गेले कित्येक वर्ष गडावरती त्यांचं काम चालू आहे. त्यांनी स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा पुढाकार घेऊन संपूर्ण गडाच्या सभोवताली स्वच्छता केली होती. आणि वार्षिक जे कार्यक्रम येतात किंवा जर महिन्याला चैत्र हे पौर्णिमा येते, त्या पौर्णिमेला सुद्धा दर महिन्यामध्ये खूप लोक इथे येतात, जमा होतात, होम हवन करतात. स्वतःच जातीने संजय कदम साहेब इथे उपस्थित असतात आणि या कामासाठी त्यांनी बरीचशी इथे त्यांच्यामुळे गर्दी वाढलेली आहे. सर्व कार्यक्रम जे येतात, हळदी कुंकू असो, चैत्रपौर्णिमा, हनुमान जयंती, पालखी मिरवणूक असो, त्यासाठी ते आवर्जून उपस्थित असल्यामुळे खूप असं सुंदर कार्यक्रम हा साजरा होतो आणि सर्व कामामध्ये त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यांच्या या कार्यामध्ये सर्वांच्या आमच्या शुभेच्छा आहेत. असंच त्यांनी कार्य चालू ठेवावं आणि हे जे धार्मिक स्थळ आहे ते पुढे आणावं, हेरिटेज ग्रेड वन ह्याला मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत आणि ह्या कार्यक्रमासाठी त्यांना सर्व धार्मिक क्षेत्राच्या गावदेवी दुर्गा देवस्थान ट्रस्टतर्फे लाख लाख शुभेच्छा परत देतो.